चाकण तळेगाव व शिक्रापूर आणि नगर रस्त्यावरील वाहतुकीची कोंडी फोडण्यासाठी शिरूर खेड कर्जत असा नवीन मार्ग सार्वजनिक बांधकाम विभागाने प्रस्तावित केला आहे. या प्रस्तावित मार्गामुळे मराठवाडा येथून मुंबईकडे जाणारी वाहतूक शिरूर खेड मार्गे थेट कर्जतला जाणार आहे. मागील अनेक वर्षांपासून फक्त कागदावरच असलेल्या या मार्गासाठी आता शासन दरबारी हालचाली सुरू झाल्या असून पुढील आठवड्यात शासनाकडून या प्रकल्पाला मान्यता मिळणार असल्याची माहिती बांधकाम विभागाकडून देण्यात आली आहे. पुणे येथे या प्रकल्पाचा सविस्तर आढावा सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी नुकताच घेतला. सद्यस्थितीत मराठवाडामधून येणाऱ्या वाहनांना मुंबईला जाण्यासाठी चाकण, शिक्रापूर, तळेगाव या मार्गे मुंबईला जावे लागते. चाकण आणि शिरूर येथील एमआयडीसीमुळे नगर रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहनांची गर्दी असते. माल वाहतूक करणारी वाहनांना जाण्यासाठी सध्या एकच मार्ग अस्तित्वात आहे, त्यामुळे हा नवीन मार्ग पुढे आलाय. या महामार्गाची आवश्यकता मागील अनेक वर्षे व्यक्त होत होती. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे, त्यामुळे देशांतर्गत सर्व प्रमुख कॉरिडॉर हे मुंबईशी जोडलेले असणे ही प्राथमिक गरज आहे. मराठवाड्याचा मोठा भाग आणि अहिल्यानगर या क्षेत्रातील मुंबईला जाणारी वाहतूक मुख्यतः पुणे मार्गे जाते. या मोठ्या प्रमाणातील वाहतुकीचा थेट परिणाम पुणे शिरूर या रस्त्याच्या भागातील वाहतूक कोंडीत होतो. नगर रस्त्यावरील ही वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून विविध पर्यायांचा विचार करण्यात आला होता. त्यानुसार शिरूर मार्गे थेट कर्जत जाणाऱ्या रस्त्याचा एक पर्याय समोर आला. मल्टीनोडल कॉरिडॉर म्हणून हा मार्ग ओळखला जाणार असून हा मार्ग चार पदरी असणार आहे. शिरूर, पाबळ, राजगुरुनगर, शिरवली मार्गे पाईट, वांद्रे, कर्जत असा सुमारे एकशे पस्तीस किलोमीटरचा मार्ग प्रस्तावित असून कर्जत मार्ग पुढे पनवेल, उरणला जोडला जाणार. या नवीन मार्गामुळे मुंबईला जाण्यासाठी आणखी एक मार्ग उपलब्ध होणार आहे. या मार्गामुळे औद्योगिक आणि कृषी क्षेत्राला चालना मिळणार. भूसंपादन तसेच रस्ते बांधण्यासाठी सुमारे बारा हजार या प्रकल्पासाठी सहाशे सत्तर हेक्टर जागेचे संपादन करावे लागणार आहे. बीओटी तत्वावर प्रकल्पाची उभारणी होणार असून या मार्गावर पाच बोगदे असणार आहेत. या मार्गावर सहा मोठे पूल, अठ्ठेचाळीस लहान पूल असणार आहेत.